नमस्कार, मी सविता पाटील. तर मी आज बनवणार आहे मिरची वडा. तर चला मग करूया सुरुवात. तर मी इथं मिरची घेतलेली आहे, पंधरा ते वीस छोट्या मीडियम साईजची घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपल्याला या वडा बनवायचा आहे. तर तुम्ही मोठी पण साईज घेतली तरी चालेल, पण मी मीडियम साईज घेतलेली आहे आणि ताजी मिरची घेतलेली आहे. तर आता आपण ही मिरची असं चिरून घेऊ मधून, जसे आपण भरले वांगे करतो त्याच पद्धतीने आपल्याला ही मिरची पण तशी चिरून घ्यायची आहे. बघा, अशी एकच चीर मारायची आहे, पूर्ण नाही चिरायची तिला. तर असा एक कट करून घ्यायचा आहे आणि आपण याच्यामध्ये मीठ भरून घेणार आहोत. पूर्ण मिरची मी अशी चिरून घेणार आहे. तर बघा, मी पूर्ण मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. बघा, असे एकच चीर केलेली आहे, फक्त एका साईडला चीर मारून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पण चिरून घ्यायच्या. आणि आता या मिरचींमध्ये आपण मीठ भरून घेऊ. मीठ भरल्यामुळे काय होतं की तिखटपणा तिचा कमी होतो. आणि मी बी तसंच ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला जर काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता, मी काढलेलं नाही आहे. तर पूर्ण मिरचीला मी असं मीठ भरून घेतलेलं आहे. बघा, आता आपण एका वाटीमध्ये पीठ तयार करून घेऊ. आता बेसन पीठ, तर इथं मी दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. चम्मच मोठा आहे, छोटा नाही आहे, बघू शकता तुम्ही. हा चम्मचने मी दोन चम्मच घेतलेले आहे पीठ. आता याच्यामध्ये खायचा सोडा घेतलेला आहे मी, तो सोडा ॲड करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ असं भिजवून घ्यायचं आहे मस्त, जसं आपण पकोडे तयार करतो त्याच पद्धतीने. जास्त पातळीने आणि जास्त घट्टही ठेवायचं आहे, असं मीडियम साईजमध्येच पीठ मोडायचं आहे आपल्याला. तर बघा, मी अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून असं मोडून घेतलेलं आहे. गठोळी बिलकुल नाही ठेवायची आहे, छान असं मोडून घ्यायचं आहे पीठ. तर बघा, मी अशा पद्धतीने मोडून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर बघा, मी अशा पद्धतीने आता वरून मीठ घालून घेतलेलं आहे. आता परत मिक्स करून घेऊ. मी अगोदर पण मीठ भरलेलं होतं मिरचीमध्ये, म्हणून थोडंसं मीठ मी कमीच घातलेलं आहे. तर आता इकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई अशी छान गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ.
तर बघा मी तेल भरपूर टाकलेलं आहे, कारण आपल्याला ही मिरची तळून घ्यायची आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये मिरची तळून घेऊ. दोन ते तीन मिनटं तळून घ्यायची मिरची, म्हणजे तिचा तिखटपणा जो आहे तो निघून जातो तळल्यामुळे. आणि जास्त नाही तळायची, मीडियमच तळायची आपल्याला. तर बघा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ही मिरची काढून घेऊ. आता बघा मी पूर्ण मिरची अशी काढून घेतलेली आहे आणि जास्त तळलेली नाही आहे, मी मीडियमच तळलेली आहे. आता परत थोडंसं तेल गरम करून घेऊ आपण आणि आता याच्यामध्ये एक एक मिरची वडा सोडायचा आहे. तर मी पीठ जास्त पातळ नाही केलेलं आहे, नॉर्मल थोडंसं आहे. आता अशी एक एक मिरची घ्यायची बघा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आता आपल्याला पीठ लावून एक एक मिरची तेलामध्ये सोडायची आहे. बघा अशा पद्धतीने पीठ थोडं जास्त लावायचं आहे मिरचीला आणि प्रत्येक मिरची अशी तेलामध्ये सोडायची आहे. खूप छान लागते ही मिरची वडा, तुम्ही सुद्धा करून बघा. आणि कमीत कमी दोन ते तीन मिनटं छान असे तळून घ्यायची आता ही मिरची वडा. आणि गॅस कमी ठेवायचा आहे, फुल नाही ठेवायचा गॅस, कमी गॅसवरती आपल्याला छान तळून घ्यायचे आहे मस्त. तर बघू शकता तुम्ही छान तळल्या गेलेल्या आहेत. अशा कुरकुरीत करायच्या आपल्याला मस्त. तर मस्त तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण काढून घेऊ. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. तर आता मी परत अजून अशाच पद्धतीने पूर्ण ज्या मिरच्या आपण घेतल्या आहेत त्या पूर्ण तळून घेणार आहे आणि असे एक एक करून आता आपण तेलात सोडू.
जसं हॉटेलवरती पाववडा आपण बनवतो त्याच पद्धतीने मिरची वडा आहे केलेला मी, आणि एकच नंबर झालेला होता मस्त मिरची वडा. तुम्ही सुद्धा आवडीने खाल, एवढा टेस्टी आहे हा ही. तर बघा छान मस्त तळल्या गेलेल्या आहेत आणि कलरही सुंदर आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण मिरच्या आता करून घ्यायच्या आहेत. आता आपण काढून घेऊ. तर बघा एकच नंबर झालेला आहे मस्त मिरची वडा. तर बघू शकता तुम्ही छान तयार झालेले आहेत. मिरची वडा एक नंबर झालेला आहे. मी पूर्ण अशाच पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून लाल कलरच्या करायचे असतील तर तुम्ही थोडंसं जास्त वेळ तळून घ्यायच्या. तर बघा छान झालेली मिरची वडा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.